शेतकऱ्यांसाठी सुवर्ण संधी. सुजल ॲग्रो, नाना मास्टर नगर, कर्जत येथे power tiller, power weeder, brush cutter, फवारणी पंप यांसारखी शेती उपयुक्त अवजारे उत्तम क्वालिटी आणि वाजवी किमतीत उपलब्ध. VST शक्ती आणि किसान क्राफ्ट कंपनीचे अधिकृत विक्रेते. शासकीय अनुदानास पात्र. आजच सुजल ॲग्रो, नाना मास्तर नगर येथे भेट द्या आणि आपल्याला आवश्यक असलेली शेती उपयुक्त अवजारे खरेदी करा. संपर्क 9665989111, 8625060787.
नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. खरं तर भाजपाविषयी बोलायचं म्हटलं, नितेश राणे विरुद्ध निलेश राणे असा सामना कोकणामध्ये सुरू आहे. राज्याच्या राजकारणामध्ये आता तो एका प्लॅटफॉर्मवर येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. निलेश राणे हे शिंदे गटामध्ये आहेत, म्हणजे एकनाथ शिंदे, नितेश राणे मंत्री आहेत, ते भाजपचे मंत्री आहेत, ते राज्याचे मंत्री आहेत. एकूणच काय या दोघांमध्ये वाद सध्या गेल्या महिन्याभरात किंवा 2 महिन्याभरात ट्विटरवर वाद सुरू झाला होता एकमेकांचे. आताच तो सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या वादातून सोबळावरचे दोन्ही पक्ष करतायत, झडपी अध्यक्ष आम्हाला पाहिजे, आम्ही सोबळा लढू किंवा मग नंतर झडपी वाटाघाटी करू, अशी भूमिका दोन बंधूंमध्ये आपल्याला दिसून येते. एकीकडे दोन बंधू येत आहेत, राज उद्धव ठाकरे एकत्र निवडणूक लढू शकतात चर्चेत, मात्र हे घराच मध्ये दोन बंधूंमधला संघर्ष आता टोकाला जाताना दिसून येत आहेत. त्यामुळे कोण ट्विटरवर बोलतोय, कोण चॅनलच्या प्लॅटफॉर्मवर बोलतोय, कोण मग मुलाखतीतून वेगळे बोलतोय. त्यामुळे हा आता वाद हा जो आहे राणेंचा वाद आता हा मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला दिसून येत आहे. मूळ मुद्दा याला की भाजप दोषी आहे का? एका घरामध्ये जर ही दोन तिकिटे देता आली असती, कदाचित राणेंचं कुटुंब येत्या काळामध्ये ते वाद पेटण्यापेक्षा कदाचित एकत्र राहिलं असतं. भाजपचं धोरण एक कुटुंब एक पद्धती असे तिकीट असलं, मात्र त्यांना शिंदेच्या शिवसेनेत जावं लागलं निलेश राणेंना, कारण एका कुटुंबामध्ये दोन तिकिटे देऊ शकत नाही आमदारकीची. याच दृष्टीने जे आहे ते आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे हा वाद भाजपामुळे झाला का, हाही महत्त्वाचा मुद्दा. त्या काळामध्ये त्यांना घेतलं असतं, कदाचित तिकीट दिलं गेलं असतं, तर हे राणे परिवारांचं वाद राज्याला कळला नसता, परिवारामध्ये वाद राहिला असता. मात्र हा वाद आता संघर्ष, निलेश राणे सुद्धा आक्रमक बोलतायत, नितेश राणे सुद्धा बोलतायत. मूळ मुद्दा असा आहे की आता दोन बंधू सिंधुदुर्गाच्या निवडणुकी दृष्टीने एकमेकां ठोकणार का, बोलणार का, एकमेकांवर भाषा आक्रमक बोलतील का, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे दोन बंधूंमधला हा वाद मोठ्या प्रमाणात होताना दिसून येत आहे. त्यामुळे तो मोठा आहे, ते बंधू आहेत, अशा प्रकारचे निलेश राणे म्हणतायत, निलेश राणे म्हणतायत त्यांनी निवडणुकी गोष्ट, अशा प्रकारचा वाद सध्या कोकणामध्येच सुरू झाला दोन बंधूंमध्ये. त्यामुळे येत्या काळामध्ये राणेंचं कुटुंब एकत्र राहतंय का, किंवा राणेंचा आता स्फोट जो आहे, नेहमी नारायण राणे स्फोट करेल, आता घरामध्ये स्फोट झाला, त्याचं काय करायचं राणे साहेब, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे कोकणामध्ये दोन बंधूंमध्ये हा संघर्ष टोकाला गेल्याला दिसून येत आहे. हा मात्र आता ठाकरे गट ते आहे, तमाशा जो आहे ठाकरे आपल्या यांचा राणे परिवाराचा ते पाहताना दिसून येत आहेत. मूळ मुद्दा असा आहे, दोन बंधूंचा संघर्ष निवडणुकीनिमित्ताने तापलेला आहे. प्रत्येकाला सत्ता आणायची आहे, प्रत्येकाला आपला करिश्मा दाखवायचा आहे, प्रत्येकाला आपला झेडपीचा अध्यक्ष बसवायचा, नगराध्यक्ष बसवायचा आहे. याच दृष्टीने जे आहे ते खल सध्या दोघांमध्ये सुरू झालेला आहे. पण संघर्ष टोकाला गेलेला आहे. राणेंचा स्फोट मात्र परिवारामध्ये होताना दिसून येत आहे. आता राणे काय करणार हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. का वाद वाढत जाणार आणि नारायण राणेंना आता काय करावं लागतं हे पाहणं खूप महत्त्वाचं आहे. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. विकासनामा, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.